लोकसभा निवडणुकीसाठी कोल्हापूर जिल्ह्यातील महायुतीच्या दोनही जागेची उमेदवारी अखेर जाहीर झाली. खासदार संजय मंडलिक व धैर्यशील मानेंना यावेळी पुन्हा संधी मिळाली आणि कार्यकर्ते आनंदित झाले असतानाच हातकणंगले मतदारसंघात राजकीय भूकंप झाला. कारण महायुतीत सहभागी असलेल्या आमदार प्रकाश आवाडेंचे चिरंजीव राहूल आवाडेंनी निवडणूक लढण्याची गर्जना केली. तीही उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेतून. गुरुवारी त्यांनी कोल्हापुरात कार्यकर्ता मेळावा घेऊन हा निर्णय जाहीर केला. शिवसेना संपर्क प्रमुख संजय पवार यांचीही त्यांनी भेट घेतली. उमेदवारीबाबत आवाडे पवार लवकरच उद्धव ठाकरेंची भेट घेणार असल्याचे सांगण्यात आले. ऐनवेळी घडलेल्या या राजकीय घडामोडीने राजकीय क्षेत्रात खळबळ उडाली आहे. News Marathi चोवीस, कोल्हापूर.